शेतात उभ्या असलेल्या वाहनावर आरटीओची गजब कारवाई, अधिकारी मुजोर की कायदा तोडणारे, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. धाराशिव जिल्ह्यातून एक संतापजनक आणि धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. शेतामध्ये उभ्या असलेल्या वाहनावर थेट आरटीओ अधिकाऱ्याकडून कारवाई केली जात असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की आरटीओ अधिकारी थेट एका शेतामध्ये गेले आणि तिथे उभ्या असलेल्या वाहनावर कारवाई करत होते. शेतकऱ्याने याबाबत जाब विचारताच त्यांनी घाईघाईने तिथून पळ काढल्याचंही पाहायला मिळत आहे. आरटीओ अधिकाऱ्यांना कोणत्या अधिकाराने खासगी शेतजमिनीवर जाऊन वाहनावर कारवाई करण्याची मुभा आहे? कायद्यात असा ठोस काही नियम आहे का? ही कारवाई व्हिडिओमध्ये टिपली आणि सोशल मीडियावर अपलोड केले. त्यानंतर या अधिकाऱ्यांनी तिथून पळ काढल्याचंही या व्हिडिओतून स्पष्ट दिसत आहे. या प्रकारामुळे एक गोष्ट स्पष्ट होते, अशा मुजोर अधिकाऱ्यांच्या वर्तनामुळे सामान्य वाहनधारकांचा विश्वास प्रशासनावरून उडत चाललेला आहे. खाजगी मालकीच्या जमिनीवर आरटीओची कारवाई म्हणजे अधिकाराचा दुरुपयोग की अतिरेक? तुमचं मत काय आहे? शेतात उभ्या असलेल्या वाहनावर आरटीओ अधिकाऱ्यांनी अशी थेट कारवाई करणे योग्य आहे का? कृपया तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की कळवा आणि N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तो फक्त हा, थांबा. हा, म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही त्रास द्यायला लागला का? तुमचं नाव सांगा तुला दंड केलाय का? नाव सांगा तुमचं. हो, नाव सांगा तुमचं. हा, प्रत्येक महिन्यात तुम्ही दंड लागला काय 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 जागायचे का सर्वसाधारण? हा, कसं जागायचे? हे आरटीओ धाराशिव त्यांनी दोन महिन्यापासून झालं अख्ख्या धाराशिव जिल्ह्याला परेशान करून टाकले. आणि सर्व अहो तुम्ही त्या अजमेराची गाडी पकडा की, अजमेराच्या गाड्या पकडा ना. हा, कधी पकडता तुम्ही अजमेराच्या गाड्या? अहो सर्वसाधारण जाऊ लोक मजूर करून जागायला जगू द्या की त्यांनी बी.